हाय सगळ्यांना, मी house wife janhavi पुन्हा एकदा नवीन video मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आता वाजले बघा 10:30, सकाळच्या 10:30 वाजले त्या आणि माझी आंघोळ ही झाली आणि छकुली स्वराला काही मी अजून आंघोळ घातलेली नाही, म्हटलं त्यांना परतच घालायची. आणि सकाळचं सगळं आवरून ही झालं बघा, नाश्ता ही वगैरे सगळं झालं. आता आपलं आज भोगी आहे, तर सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आज सकाळी सकाळी रांगोळी कशी काढली ते तुम्हाला दाखवते, तर चला मग. तर अशी सोपीच रांगोळी काढून घेतली बघा मी. आणि आता मग काय काय आपलं खण पूजायसाठी काय काय सामान आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवते मी. आणि आमचे ह्यांनी काय सकाळी आले 10:30 वाजता, आज रविवार आहे, 10:30 वाजता यांचं कामही संपलं, आले, आंघोळ केली आणि त्यांना सांगितलं होतं मी हे आणायला, तर काय काय आणलेलं आहे ते दाखवते तुम्हाला मी. आणि ह्यांनी बाहेर गेले ते आत्ता, आज रविवार आहे तर बाहेर कुठं जायचं होतं का विचारते ह्यांना मी आणि तुम्हाला नक्की सांगते, कारण की रोज कसं होतंय घरातच असते आणि एखाद दिवशी तरी बाहेर जावं असं वाटतं, एक तर एखाद दिवशी तरी बाहेर घेऊन जावं, कारण रोज रोज ते घरातच आणि ह्यांना अजिबात वेळ मिळत नाही कामातनं एक दिवससुद्धा. आता बघूया आल्यानंतर विचारते मी. हे बघू शकता, तर ही हरभऱ्याची घाटं आणली ती बघा, हरभऱ्याची घाटं लागते, 5 वस्तू लागते त्या. आणि ही भुईमुगाच्या शेंगा आणि ही बोरं आणली ती, मोठी बोरं पण आहेत ती आणि बारकी बोरं पण आहेत बघा. ही बारकी बोरं 5 वस्तू खानामध्ये घालायला लागतात वाटतं. ही बारकी बारकी बोरं आणलेत बघा. आणि हे तिळगुळासाठी हे आणले, ते ऊस ही आहे तुम्हाला दाखवते मी. तर ही ऊस आणले, हे ऊस आणि गाजर, तर हे सगळं आणले बघा. आता हे सगळं कापून ही बारीक करावं लागेल, का तर की उद्या पण सगळ्यांना हळदी कुंकाबरोबर वाण देण्यासाठी पण ठेवावं लागेल. आणि आता खण पुसताना त्यामध्ये पण थोडं थोडं घालण्यासाठी आता बारीक करावं लागेल बघा हे सगळं. तर जेवण हे आमचं व्हायचं आहे अजून, हे सगळं आणलेलं आहे, पण दाखवते मी.
तर ही बघा, ही खण पण आणलीत बघा, अशी खण आणलेले आहेत. 6 खण घेऊन आले, 6, 3, 4, 6 आणि ही 2 त्याच्यावरती ठेवायला. ही याआधी मी ठेवून येते बघा उचलून. ही खण ही आहे ती सुगड आहे ती उचलून आतमध्ये ठेवून येते. हाताला लागलं तर फुटून बिटून बसायचं. तर हे काय काय आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवलं बघा मी. तर हे सगळं गाजर पण छान आहेत बघा आणि ऊस पण चांगलं मिळाला. तर हे किती झाले वस्तू, 1 2 ही 3 झाल्या, हे 1 4 आणि हे 1 5, बरोबर झाले त्या 5. तर ब्लॉग नक्की सगळ्यांनी कंटिन्यू करा आणि माझे video कसे असतात तेही मला कमेंट करून सांगा. आणि video आवडला असेल तर video लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझ्या चॅनलचं नाव आहे house wife janhavi, तर नक्की सबस्क्राईब करा ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी, आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी video नक्की लाईक करा. भरभरून तुमचं असंच माझ्या व्हिडिओला प्रेम मिळू दे. आणि सकाळ सकाळी video शूट करायला घेतलं 10:30 वाजता मी, कारण की म्हटलं video पण शूट करणं गरजेचं आहे. तर video नक्की कंटिन्यू करा. तर आता मला ही खण पुजून घ्यायचे आहेत बघा. तर खण पुजताना पण तुम्हाला मी थोडासा video शूट करून दाखवते. तर चला मग आता छकुली आणि स्वराला आंघोळ घालून घेते मी. तर आता मी खण ही मांडून घेते आणि त्याची पूजा पण करून घेते बघा. आणि आमचं ठरलं होतं खरं तर बाहेर जायचं म्हणून छान, आणि त्यासाठी आवरून बसायला लावले. आणि मग आता पूजा ही व्यवस्थित मांडून घेते मी आणि आवरून पण घेते माझं पण आणि स्वराचं पण आणि छकुलीचं पण आवरते. आणि चला मग मी आता पूजा करते, का तर बाहेर जायसाठी आता आवरायचं पण आहे. आता हिने बाहेर गेली ती आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही आवरून बसा. तर मग आता मी पूजा ही करून घेते आणि आवरून पण बसते बघा. तर चला मग आता पूजा करून घेते मी.
तर माझी देव पण पूजा करून झाली बघा. आणि ती वाण करायचं होता, ती वाण पण करून घेतला मी. आणि ऊसाचं साहित्य मोठ्या कांड्याच आणलेल्या आणि त्या काय बारीक करायला आल्या नाही त्या, तरी पण कशा तरी मी बारीक केल्या आणि देवपूजा पण करून घेतली. आणि सकाळीच मी हे ड्रेस घालून बसले होते बघा, का तर बाहेर जायचं आहे म्हणून. देवपूजा दाखवते तुम्हाला मी. तर ही बघा मी देवपूजा करून घेतली. तर ही बघू शकता मी देवपूजा करून घेतली बघा. देवपूजा पण करून झाली आणि आमचे हिने आले बघा आणि झोपले तीच. आधी रात्रभर नादवायचं की जाऊया म्हणून बाहेर, आणि आलं तसं आता झोपूनच गेले ती. तर बाहेर जायचं आहे म्हणून आवरून ही सगळं बसलेलो. सकाळीच मी तर ड्रेस पण घातला होता बघा सकाळीच. ह्यांची वाट बघितली, सगळं झालं आवरून, ही सगळी घरातली कामे, देवपूजा ही सगळं झालं. आणि आता ह्यांनी आले आणि आलं तसं जाऊन झोपले तीच. हे असंच करते ती. काय मग आता जाऊ देत आता काय. असं वाटलेलं जायचं कुठेतरी बाहेर, का तर ह्यांचं कसं काम आहे, सोमवार ते शनिवारपर्यंत म्हणजे पहाटेच्या 5ला गेलं की यायचं आणि लगेच खायचं आणि झोपून जायचं, का तर कामच तसं आहे. आणि रविवारचा एक दिवस असतोय, ते पण म्हणले जाऊया म्हणून आवरलंही, पण आले तसं झोपल्याचमुळं काय जायचं होत नाही बघा. चला मग आता मी video इथे स्टॉप करते.